नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे गोपीनाथराव मुंडे यांच्या घरी घरगडी म्हणून काम करणारा वाल्मिक कराड ते आज 4000 कोटींचा मालक बनला कसा? म्हणजे जगातला हा सगळ्यात एकमेव किंवा पहिला समाजसेवक असा म्हणावं लागेल की ज्याची संपत्ती 4000 कोटी, म्हणजे आमदार नाही, खासदार नाही, मंत्री नाही, संत्री नाही, काही नाही, तरी देखील 4000 कोटींची संपत्ती, म्हणजे एवढी मोठी संपत्ती आली कुठनं? आपण पाहिलं वाल्मिक कराड हा प्रसिद्धी झोतात कधी आला? बीड जिल्ह्यातलं मसाजोग गाव, या गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. ही हत्या क्रूर पद्धतीने झाली. जर या संतोष देशमुखला गोळी घालून मारला असतं किंवा काठीनं तलवारीनं जर मारला असतं तर काही नव्हतं, पण ही जी हत्या जी झाली ही हत्या म्हणजे अतिशय क्रूर आणि निष्ठुर अशा पद्धतीने झाली. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये या घटनेचा उद्रेक झाला. संतोष देशमुख यांचं 9 डिसेंबर म्हणजे 6 डिसेंबरला भांडण झालं पवनचक्कीवरनं, 9 डिसेंबरला अपहरण झालं आणि खून झाला. त्याच दिवशी जवळपास 300 ते 350 दणके म्हणजे काठीनं मार रट्टे एवढे त्या संतोष देशमुखला दिले. 2.5 लिटर रक्त साकळलेलं निघलं, म्हणजे ह्याचा अर्थ भयानक अशी हत्या झाली. या हत्येतले जे 8 आरोपी होते, 8 पैकी 7 आरोपी अटक केलेले आहेत आणि एक आरोपी फरार झालेला आहे. तर दुसरी गोष्ट अशी की जो 6 तारखेला वाद झाला होता पवनचक्कीवरनं, त्यामध्ये खंडणी आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला. त्यामध्ये वाल्मिक कराड याचं देखील नाव आलं. वाल्मिक कराड, विष्णू चाटे ह्या लोकांची नावं आहेत. तर या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये 2 कोटी खंडणीच्या गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराड याला अटक झालेली आहे. आणि अटक झाल्यानंतर मात्र म्हणजे विरोधकांनी एवढे मोर्चे काढले, सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, प्रकाश सोळंकी असतील, ह्यांनी हा विषय लावून धरला, विधान भवनामध्ये आणला. त्याच्यामुळे लोकांना माहीत झालं की वाल्मिक कराड नावाचा एक समाजसेवक या महाराष्ट्रामधल्या बीड जिल्ह्यामध्ये आहे आणि त्याची 4000 कोटीची संपत्ती आहे. यामुळे लोकांना माहिती झालं वाल्मिक कराड कोण आहे. तर हे प्रकरण फास्टॅग कोर्टामध्ये चालवावं असं देखील अनेकांचं मत आलं. अनेकांनी असं म्हटलं की फाशीची शिक्षा द्यावी.
बरंच काय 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 म्हटलं आणि अजून त्या विषयावरती अजून तरी सध्या अजून वादंग सुरूच आहे. परंतु असा असताना वाल्मिक कराड समाजसेवक झाला कसा आणि समाजसेवकाचा थक्क करणारा प्रवास म्हणजे 4000 कोटीची जी संपत्ती आहे तर ह्याच्यामध्ये काय काय संपत्ती आहे हे आपण पाहणार आहे. वाल्मिक कराड यांचा 2 बायकांचा परिवार आहे, 2 बायकांना देखील मुलं आहेत. 2 बायका म्हणजे वाल्मिक कराड हा पुण्यात राहतो आणि बीडमध्ये पण राहतो, म्हणजे पुण्यामध्ये देखील मोठी संपत्ती आहे. वाल्मिक कराड याच्या बीड जिल्ह्यातच 300 हायवा आहेत. ह्या सगळ्या हायवा वाळू वाहतात, खडी वाहतात आणि राख म्हणजे जे वीटभट्टीसाठी लागणारी राख, असं 300 हायवाचा कारभार म्हणजे भला मोठा असा कारभार आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराड याची एकंदरीत जमीन पाहता 400 एकर जमीन आहे. म्हणजे बीड जिल्हा ला लागून काय, बीड जिल्ह्यात काय, पुण्यात काय, अशी सगळी जमीन धरली तर 400 एकर जमीन आहे. त्यातच जामखेड या ठिकाणी म्हणजे जामखेड हे संगीत बारीसाठी प्रसिद्ध गाव असलेलं जामखेड आहे. या जामखेडला लागून 4 कला केंद्र येते, म्हणजे ते 4 कला केंद्र देखील करोडो रुपयाची आहे. ते हायफाय असे 4 कला केंद्र येते. परत पुण्यात 12 फ्लॅट आहेत. 12 फ्लॅट म्हणजे आज आपण जर पाहिलं पुण्यासारख्या ठिकाणी तर एका एका फ्लॅटची 2.5 कोटी 3 कोटी किंमत आहे. काय काय ठिकाणी तर 10 कोटी 5 कोटी असे किमतीचे 12 फ्लॅट आहेत. म्हणजे एकंदरीत ह्या संपत्तीचा जर आढावा जर आपण घेतला ना, आपण जर पाहिलं तर ही संपत्ती ही थक्क करणारी संपत्ती आहे. म्हणजे एवढी मोठी संपत्ती आली कुठनं हा सर्वांना प्रश्न पडतोय. आणि त्याच्यावरती अनेक विविध पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत, तरी देखील आजवर कारवाई केली नव्हती. मग एवढ्या 300 हायवा चालतात, ह्या सगळ्या बेकायदेशीर चालतात त्या. मग हे कोणाच्या आशीर्वादानं तर धनंजय मुंडे यांचा उजवा हात समजला जायचा. मग ही प्रॉपर्टी वाल्मिक कराड यांनी धनंजय मुंडे यांच्या नावावरती कमवली का काय, असं एकंदरीत चित्र निर्माण झालेलं आहे. त्यातच पुण्यामध्ये गाळे, जे आपण म्हणतो गाळ्यांच्या किमती 2 कोटी 2.5 कोटी एका एका गाळ्याची किंमत असते. असे गाळे 9 गाळे आहेत, 9 म्हणजे करोडो रुपयांचे गाळे, बिअर बार, म्हणजे असं अनेक प्रकारे संपत्तीचा उलगडा आणि ह्या करोडो रुपयांच्या संपत्ती ह्या वाल्मिक कराड यांनी कमवलेला आहे. फक्त देशातला पहिला हा समाजसेवक आहे, नगरसेवक ते नगराध्यक्ष इथपर्यंतचा प्रवास आहे. हा थक्क करणारा प्रवास आहे. म्हणजे जगातला हा सगळ्यात श्रीमंत, सर्वात श्रीमंत असा समाजसेवक म्हणून वाल्मिक कराड याच्याकडे सध्या तरी बघितलं जातंय. तसंच पुण्यामध्ये 12 शॉप आहेत, म्हणजे 12 दुकानं आहेत, 9 फ्लॅट आहेत. म्हणजे फ्लॅट एका पुण्यामध्ये एका फ्लॅटची किंमत 50 लाख ते 1 कोटी आहे. आणि एका अमनोरा पार्क या ठिकाणी तर अख्खा फ्लोरच आहे, म्हणजे तो जवळपास 50 ते 100 कोटीचा अख्खा फ्लोरच आहे, 100 कोटीचा. वीटभट्ट्या म्हणजे वीटभट्टी जे विटा लागणार आहे त्या वीटभट्टीचा धंदा आहे. वीटभट्टीला लागणारी जी राख आहे ती आहे, त्याचा देखील धंदा वाल्मिक कराडचाच आहे. पुन्हा भूमाफिया, लँड माफिया, म्हणजे अशा प्रकारे फार मोठी अशी संपत्ती जमवलेली आहे. त्यात बिअर बार, बिअर बार देखील शेकडोवरती बिअर बार आहेत, खडी क्रिशर आहेत, रेतीचा क्रिशर आहे. म्हणजे भूमाफिया, माफिया खान, खान माफिया, म्हणजे असे अनेक प्रकारे म्हणजे फार मोठी अशी संपत्ती ही वाल्मिक कराड यांनी जमवलेली आहे. आणि ही संपत्ती जर पाहिली आपण तर कुणाचेही डोळे दिपतील. म्हणजे एकेकाळी गोपीनाथराव मुंडे यांच्या घरी घरकाम करणारा, घरगडी म्हणून काम करणारा आज 4000 कोटींचा मालक असा थक्क करणारा प्रवास एका समाजसेवक वाल्मिक कराड यांचा आहे. तर आज आपण हे वाल्मिक कराड याचं फक्त प्रकरण पाहिलं तर अशी आणि किती वाल्मिक कराड असतील की त्यांची हजारो कोटीची इस्टेट आहे. मग ही इस्टेट आली कुठनं? आपण पाठीमागच्या काळामध्ये बघितलं की वाल्मिक कराड यांना ह्याचे म्हणजे केंद्रीय अन्वेषण विभागाचे देखील नोटीस आली होती, म्हणजे ईडीची, परंतु त्याच्यावर देखील काहीही कारवाई झाली नव्हती. तर आता मात्र ही संपत्ती पाहून ईडी देखील पुन्हा नोटीस काढल आणि पुन्हा चौकशीसाठी येईल. एकंदरीत असंच. तर आजच्या ह्याच्यामध्ये एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.